रामकृष्ण हरी.
हॅलो, बोला.
महाराज, छत्रपती संभाजीनगरहून बोलतो.
बोला बोला.
तुमचं ते स्टेटमेंट ऐकलं, फार दुःख झालं. मी सतत भगवानगडाला येत असतो. माझं गाव पाटोदा तालुक्यामध्ये आहे. पिंपळवंडीचा आहे मी.
बरं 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 बरं
पिंपळवंडीचा आहे मी. आता तुमच्या गडाच्या आहे, आमच्या आजोबापासून वारकरी आहे. सावरगावच्या पायथ्यालाच गाव आहे.
बरोबर आहे. मग काय काय बोललो आपण त्यांना?
नाही साहेब, तुम्ही समर्थन करता असेल सर, देशमुखला मारलं समर्थन करता, चुकीचा संदेश देता. तुमच्या कोणी अपेक्षित नाही महाराज आम्हाला.
तुम्ही तुम्ही ते व्यवस्थित ऐका. देशमुखला मारल्याचं समर्थन केलेलं नाही.
म्हणजे तुम्ही त्यांना कशामुळे मारलं ते म्हणजे खंडणी मागायला जाते तिथं आणि त्यांना रोखलं तर मग आणि
अहो, ते आदल्या दिवशी त्या पोरांना किती मारले ते बघितलं का तुम्ही?
नाही नाही साहेब, म्हणजे तुम्ही एक एक एका बाजूला वाढल्यासारखं काम झालं. तुमचं संत महात्म्याचा संदेश काय पाहिजे समाजाला एकत्रित?
चालेल चालेल चालेल.
तुम्ही ते एका बाजूला ओढू लागले, एका चांगल्या गोष्टी नाही करून बोलतो.
बोला बोला.
तुमचं ते स्टेटमेंट ऐकलं, फार दुःख झालं. मी सतत भगवानगडाला येत असतो. माझं गाव पाटोदा तालुक्यामध्ये.